नमस्कार. आपुल्या बळेने नाही मी मूरत, सखा कृपावंत वाचा त्याची. उपस्थित व्यासपीठावरील आजचे सत्कार मूर्ती आमच्या भगिनी वैशालीताई, आमचे सन्मित्र रमाकांतजी, या रमाई महोत्सवाचे किंवा या संस्थेचे पदाधिकारी अध्यक्ष आमचे सन्मित्र अडकरजी, आमचे दुसरे सन्मित्र उद्योगपती विक्टरजी आणि सर्वांचे विठ्ठलदादा, उपस्थितांच्यामध्ये आमचे सन्मित्र पाध्यजी, वकील मॅडम, आमचे दुसऱ्या भगिनी वकील मॅडम, वाडेकर मॅडम शारदाताई आणि फॅमिली कोर्टाच्या प्रसिद्ध वकील प्रगतीताई पाटील आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजच्या या समारंभामध्ये मला अडकरजींनी फोन केला की सर तुम्हाला यायचं आहे. मी म्हटलं काय कार्यक्रम आहे? त्यांनी सांगितलं रमाई महोत्सवाचा मी अध्यक्ष आहे, तुम्हाला माहितीच आहे. त्या अंतर्गत आम्ही या वर्षीचा रमाई पुरस्कार, रमाई माता पुरस्कार, रमाई रत्न पुरस्कार या दोघांना देत आहोत, आपल्या हस्ते तो द्यायचा आहे. मित्रांनो, यापूर्वीच काय वेगळा आनंद असावा, कारण ज्यांच्या नावाने पुरस्कार द्यायचा आहे ते आणि ज्यांना द्यायचे आहेत त्या, हे जर का अशा उच्च दर्जाचे पुरस्कार आणि सत्कार मूर्ती असतील तर त्या पुरस्काराला शोभा येते आणि सत्कार मूर्तीमुळे त्या एकूण कार्यक्रमाला शोभा येते. आजच्या या कार्यक्रमात आपल्याला पहिल्यांदाच असा प्रश्न विचारला पाहिजे, कशासाठी असतात हे सत्कार समारंभ? आपण इतकं सुंदर सत्कार समारंभ करतो, आनंदाने येतो, लांब लांबून लोक येत असतात आणि आपला तास दोन तास वेळ देत असतात, कशासाठी? केवळ यांच्या प्रेमापोटी एवढं नव्हेच. मला असं वाटतं की कोणत्याही सत्कार समारंभाचे दोन कारण असतात. एक तर या सत्कार मूर्तींनी आयुष्यभर आपलं आयुष्य वेचून आणि आपला वेळ देऊन प्रसंगी आपले पैसे खर्च करून समाजाची सेवा केलेली असते. मग ते समाजावरती एक प्रकारचं ऋण असतं. ते समाजावरती असलेलं ऋण व्यक्त करण्यासाठी आपण समाज बांधवांनी अशा प्रकारचे सत्कार ठेवायचे असतात. आणि म्हणून तो जो पहिला भाग आहे की यांनी समाजाप्रती केलेल्या अशा सत्कार्याबद्दल आपण त्यांच्याप्रती समाजाचं ऋण म्हणून हा सत्कार समारंभ करत असतो. दुसरं असतं त्याचं कारण, ते कारण असं असतं की इतके वर्ष त्यांनी समाजकार्य केलंय. काय आहे हे समाजकार्य बघा. त्यांचं जर का तुम्ही मला इथे आल्यानंतर जी माहिती दिली ती जर का वाचली, रुग्णसेवा आहे, वकिलांची सेवा त्यांनी 6 वर्षे केली, हे तर मी जवळूनच बघितलेलं आहे, कारण अनेक कार्यक्रमात मी त्यांच्या सहभागी झालेलो आहे. मात्र माऊलींनी किंवा संतांनी जे सांगितलंय ना ते ह्यांना लागू पडतं बघा दोघांनाही.
ते काय वचन आहे संतांचं की त्यांना स्वतःला कुठलाही स्वार्थ नसतो, ते स्वार्थ नसताना सुद्धा लोकांच्या प्रती आपलं कार्य करत असतात आणि लोकांच्या प्रती कार्य करताना स्वतःला त्रास करून घेत असतात. अशा प्रकारची जी मंडळी असतात ती मंडळी हे समाजाचे एक दीपस्तंभ असतात. आणि अशा दीपस्तंभाच्या पाठीवरती जर का आपण थाप मारली, अरे सुंदर कार्य केलेलं आहे, तर मला असं वाटतं ते उर्वरित आयुष्यामध्ये त्यांना कळतं, अरे आमचे समाज बांधव, आमच्या वकील भगिनी, आमचे वकील बंधू येतात आणि आमच्या समाज कार्याची नोंद ठेवत आहेत. त्यांना आणखी हिरिरीने हुरूपानं पुढचा प्रवास करता येतो. आणि म्हणून दुसरं आपलं जे कर्तव्य आहे की यांच्या पुढच्या कार्यासाठी आपण त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत. आणखी तिसरं याचं कार्य आहे, जे अडकरजींनी हे असे कार्यक्रम आयोजित केलेत हे फक्त यांच्यापुरते मर्यादित नसून आपल्यासाठी आणि माझ्यासाठी पण आहे. कारण अशा प्रकारचे कार्य करणारे दीपस्तंभ जे असतात ना, ते इतरांना दिशा देत असतात. त्याच्यातून आपण शिकायचं असतं. काय शिकायचं असतं? त्याच्यातून हे शिकायचं असतं की ऐशी कळवळ्याची जाती करी लाभविन प्रीती. त्यांनी आता सांगितलं की इतके हजारो रुग्णांचे कोट्यवधी रुपये त्यांनी वाचवलेत, त्यांचा काय फायदा झाला? म्हणजे अशा कळवळ्यांच्या जातीसाठी संतांनी सुद्धा अशी सुभाषितं लिहून ठेवली ती यांना परफेक्ट पूर्णपणे लागू होत असतात. आणि मग जर का हेच उदाहरण घेऊन यांच्याकडून शिकून जर का आपल्यापैकी काहींना जर का मार्गदर्शन मिळालं तर आपल्यामध्ये सुद्धा अनेक वैशालीताई निर्माण होऊ शकतात, अनेक रमाकांत निर्माण होऊ शकतात. यासाठी मला असं वाटतं हा कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असावा. मगाशी ताईंनी बोलता बोलता सांगितलं की त्यांनी रमाईंचं संपूर्ण जीवनचरित्र, जीवनपटच आपल्यासमोर ठेवला. आणि मला हे पटलं त्यांच्या सांगण्यातून की रमाई नसत्या तर कदाचित ज्या प्रकारचे बाबासाहेब आंबेडकर आपण अनुभवले, ज्या प्रकारचे विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आपण अनुभवले, तसं कदाचित आपल्याला अनुभवायला मिळाले नसते काय. कारण जेव्हा संसाराची त्या दोन चाकांच्या पैकी एक चाक आपल्या दुसऱ्या चाकाला कुरकुर न करता पूर्ण पाठिंबा देतं, सहकार्य करतं, सहभाग देतं, तेव्हाच तर खरा सुखाचा प्रपंच होत असतो. आणि बाबासाहेबांचा असा सुखाचा प्रपंच स्वतःच्या अंगावरती अनेक संकट झेलून ज्या मातेनं पूर्ण केला त्यांचा पुरस्कार आज तुम्हाला मिळाला. मला असं वाटतं यापेक्षा मोठा पुरस्कार आयुष्यात कुठला असू शकत नाही. आपण बोलताना मगाशी सांगितलं बाबासाहेबांचं कार्य. तुम्हाला मला सांगायचं वाटतं, बाबासाहेबांचं कार्य कुठल्याही एका समाजापुरतं नक्कीच नव्हतं. ज्यांनी आपल्यापैकी तो इतिहास वाचला नसेल त्यांना मी सांगतो, आंबेडकर चळवळ ही एक गोष्ट आहे. बाबासाहेबांनी केलेलं सगळ्यात मोठं कार्य तुम्हाला मी सांगतो, कदाचित आपल्यापैकी काहींना माहिती नसेल. तमाम हिंदू स्त्रियांना जर का कोणी मालमत्तेचे हक्क दिले असतील तर ते बाबासाहेबांनी दिले.
मित्रांनो, जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा हिंदू कोड बिल तयार करण्यात आलेलं होतं. तेव्हा डॉक्टर आंबेडकर आणि अनेक ज्येष्ठांना असं वाटत होतं की आपण हिंदू कोड बिल तयार करूया, हिंदू स्त्रियांच्या वरती समाजामध्ये असलेल्या अनेक असे अप्रिय गोष्टी दूर करूया आणि समानतावादी कायदा करूया. ते हिंदू कोड बिल जेव्हा करायचं होतं तेव्हा डॉक्टर आंबेडकर, बाबासाहेब हे तेव्हा केंद्रीय कायदा मंत्री होते आणि जवाहरलाल नेहरू तेव्हा पंतप्रधान होते. त्या कायद्याच्या मसुद्यावरून जवाहरलाल नेहरू आणि आंबेडकर साहेबांच्या मध्ये मोठा मतभेद निर्माण झाला. नेहरूंना वाटत होतं की 80% हिंदूंना कशाला नाराज करा, <clears throat> राजकारणी दृष्टिकोन असू शकतो. नेहरू मोठेच होते, ज्येष्ठ होते, आंतरराष्ट्रीय व्यक्तिमत्व होतं, पण हा भारतातल्या हिंदू स्त्रियांचा प्रश्न होता. आणि तेव्हा असं वाटलं की जर का आपण हिंदू स्त्रियांना हक्क दिले तर हिंदू समाज नाराज होईल, 80% मतदार नाराज होतील, कशाला लगेच यांना अंगावरती घ्यायचं. आणि म्हणून त्यांनी आंबेडकरांना सल्ला दिला की आपण हे एकदम करायला नको, हळूहळू करूया. पण आंबेडकरांचा त्यांना विरोध होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तेव्हा असं म्हणाले की हिंदू स्त्रियांच्या त्यांच्या हितासाठी आपण अशा प्रकारचा कायदा आताच केला पाहिजे, तो अजून प्रलंबित करता कामा नये किंवा आणखी पुढे पाठवता कामा नये. तो वाद इतका विकोपाला गेला सचिनजी की शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातल्या तमाम हिंदू स्त्रियांच्यासाठी आपल्या केंद्रीय कायदा मंत्रीपदाचा राजीनामा दिला. मित्रांनो, अलीकडे साधा नगरसेवक होण्यासाठी काय काय करावे ते करावे लागतात, किती तडजोडी कराव्या लागतात. आणि ह्या सद्गृहस्थाने भारतातील हिंदू स्त्रियांच्यासाठी आपला केंद्रीय मंत्रीपदाचा राजीनामा सुद्धा देऊन टाकला. म्हणजे थोडक्यात आपल्याला दृश्य नसलेल्या अनेक गोष्टी ह्या इतिहासामध्ये घडलेल्या असतात. आपण मगाशी विषय काढला पुरुष प्रधान संस्था. पुरुष प्रधान संस्था नष्ट करण्यासाठी किंवा त्याला छेद देण्यासाठी ही बाबासाहेबांची योजना होती. ती प्रत्यक्ष कृतीत उतरवायला आणि पूर्णपणे अंमलात यायला मित्रांनो 9 सप्टेंबर 2005 साल होतं. स्वातंत्र्य मिळालं 47ला. बाबासाहेब म्हणत होते 51-52 पासूनच की अरे आता हे उरकून टाका आणि सर्वांना समान देऊन टाका. घटनेतलं समानतेचं तत्व हिंदू स्त्री, हिंदू बंधू आणि हिंदू भगिनी यांना लागू करा. ते ऐकलं गेलं नाही. शेवटी सुमारे 70 वर्षानंतर 2005 साली किंवा 65 वर्षानंतर 2005 साली डॉक्टर आंबेडकर जे म्हणत होते ते त्यांना शेवटी मान्य करावं लागलं. म्हणजे इतिहासाची पानं जर आपण उचकटली तर कळून येतं की ह्यांनी किती मोठं सामाजिक कार्य केलेलं होतं आणि त्याला कुठेही जोड नाही. मित्रांनो, अनेक देशाच्या जर का आपण राज्यघटना जर का वाचल्या, जर का बघितल्या तर दिसून येतं की आपल्या देशाच्या अवतीभोवती तर दर 5-10 वर्षांनी लोकशाही संपते आणि हुकुमशाही सुरू होते.
मात्र मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी अशा प्रकारची घटना निर्माण केली, अशा प्रकारचं संविधान आपल्याला दिलं की ते चिरंतन टिकणार आहे, त्यात कधीही बदल होऊ शकत नाही. मध्ये मध्ये आपण ऐकायचो हे बदल करतील, ते बदल करतील. मित्रांनो, ते संविधान इतकं घट्ट प्रकारे बाबासाहेबांनी बनवलेलं आहे की कोणीही त्याच्यातून हुकुमशाहीकडे नेऊ शकत नाही, संविधान नष्ट करू शकत नाही, असा कुठलाही प्रचार करू शकत नाही. आणि म्हणून हे सर्व श्रेय बाबासाहेबांच्याकडे जातं. डॉक्टर आंबेडकरांना माहिती होतं की त्याला असं म्हणतात युनिटी इन डायव्हर्सिटी, म्हणजे आपल्याकडे विविध समाज एकत्र आलेले आहेत, विविध देश एकत्र आलेले आहेत, विविध भाषा एकत्र आलेल्या आहेत. इतर देशात असं घडत नाही. आणि इतक्या मोठ्या देशामध्ये, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतच्या ह्या देशामध्ये डॉक्टर आंबेडकरांनी तेव्हाच ठरलं होतं की ह्या सर्वांना एकत्र ठेवण्यासाठी, संघटित ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे, तर ह्या घटनेची वीण, संविधानाची वीण, घटनेची ही जी चौकट आहे ना, ती इतकी मजबूत केली पाहिजे की यदा कदाचित उद्या कोणीतरी सत्ताधीश निर्माण झाला आणि त्या सत्ताधीशांनी ठरवलं की मी भारताची राज्यघटना मोडून तोडून टाकतो, त्याला तसं करता नाही आलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात ती ज्याला इनबिल्ट मेकॅनिझम असं म्हणतात, अंतर्गत सुरक्षा निर्माण केली. याच घटनेमध्ये डॉक्टर आंबेडकरांनी अंतर्गत सुरक्षा निर्माण करून ठेवली की घटनेच्या चौकटीच्या बाहेर तुम्ही जायचं नाही. तसंच जर का कोणी या बेसिक स्ट्रक्चरला किंवा अंतर्गत रचनेला हात लावायला लागला तर तो हात मोडल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची रचना आपल्या घटनेमध्ये करून ठेवलेली आहे. यासाठी या काळात झाली असेल तर ती श्रीमती इंदिरा गांधीच्या काळात. आपण जरी म्हणत असलो आयर्न लेडी ऑफ इंडिया, भारताची सगळ्यात शक्तिमान आणि देशाला दिशा दर्शवणारी ती स्त्री होती, हे जरी खरं असलं तरी भारतीय राज्यघटनेमध्ये जास्तीत जास्त बदल जे जनतेला हितकारक नव्हते असे बदल त्या काळात करण्यात आले, मात्र फार काळ टिकले नाही. पुन्हा झालेले बदल नष्ट करण्यात आले. आणि जर का इथून पुढे सुद्धा कोणी असा प्रयत्न केला तर शेवटी भारतीय राज्यघटना ही जनतेलाच ज्येष्ठ मानते आणि जनतेला ज्येष्ठ मानण्याचा जो प्रकार आहे तो शेवटी निवडणुकाच्या काळामध्ये आपल्या मतदान पेटीतून व्यक्त होत असतो. अशा प्रकारची ही संपूर्ण रचना त्यांनी करून ठेवलेली आहे. आपण मगाशी सांगितलं रमाई मातेचं महत्त्व सांगितलं. मीही जसं व्याख्यानाला येण्याच्या पूर्वी त्यांच्यावरती काही पुस्तकं ऐकली, यूट्यूबला काही गोष्टी पण ऐकल्या. खरंच मला असं वाटतं सगळं ऐकल्यानंतर बोलणं सोपं आहे, अनुभवणं फार अवघड असतं. असं आपण म्हणतो की माणूस शरीरानं दिसतो आणि विचारानं समजतो. माणसाला जी विचार शक्ती जी परमेश्वराने दिलेली आहे ना, ती सगळ्यात अनमोल गोष्ट आहे. बघा, पैसे असतील, पदव्या असतील, डिग्री असतील, ह्या तात्पुरत्या आहेत, पण जी विचारशीलता आपल्याला दिलेली आहे, विचाराची शक्ती आपल्याला दिलेली आहे ना, ती सर्वोच्च गोष्ट आहे. आणि त्या विचारशीलतेचा जास्तीत जास्त जर का भारतामध्ये कोणी उपयोग केला असेल ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
मित्रांनो, अनेक वर्ष मी राज्यघटनेचा अभ्यास करत होतो. शारदा त्यांना माहिती आहे, मी त्याच्यातच माझा PhD पण केलेला आहे. त्या अनुषंगाने मला खूप वाचावं लागलं, खूप वाचावं लागलं आणि मला माहीत नसलेल्या अनेक गोष्टी मला अगदी 70पर्यंत किंवा आतापर्यंत कळायला लागल्या. अशा प्रकारची अद्वितीय घटना जगात कुठेही सापडणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे ती घटना करताना 299 लोक एकत्र होते, त्यात सगळे 75 बॅरिस्टर आणि वकील होते. त्या सगळ्या लोकांना तोंड देणारा एकच माणूस होता, डॉक्टर आंबेडकर. आणि मगाशी आपण पुस्तकाचं सांगत होता, पुस्तक दिलं, मला खरंच आज आवडलं आमच्या मित्र आडकरांचं खरंच कौतुक करावं तेवढं थोडं आहे. असं मी एकमेव मित्र पाहिला की ज्यांनी सुमारे 2000पर्यंत कार्यक्रम घेतलेले आहेत. या व्यक्तीला कार्यक्रम चौकटीत कसा आखायचा आणि तो एकदम कसा यशस्वी करायचा हे गणित इतकं जमून गेलेलं आहे की भले भले मोठे मोठे लोक येतात, मी कधी इथे बसून तर कधी समोर बसून यांचे अनेक कार्यक्रम इथंच कशाला बालगंधर्व सकट मोठमोठ्या सभागृहामध्ये ऐकलेले आहेत. मात्र त्यांनी आज खूप सुंदर गोष्ट केली, हात तुरे बंद केले. मित्रांनो, कधी कधी बाहेर जाणारा माणूस बाहेर पडले की हाततुरा कुठेतरी ठेवून जातो आणि संध्याकाळी तो कचरा टाकावा लागतो. त्यापेक्षा आपण पुस्तकं दिलीत ना, हे अत्यंत सुंदर गोष्ट केलेली आहे. म्हणतात ना, पुस्तक हे संस्कृतीचं मस्तक असतं. आणि जर का पुस्तक हे संस्कृतीचं मस्तक असेल तर मला असं वाटतं तुमचं आजचं हे पुस्तकरूपी जी भेट देण्याची गोष्ट आहे ना, खरोखरच मला ती छान भावलेली आहे. पुस्तकावरून आठवलं, मगाशी कोणी सांगत होते, विठ्ठलदादाच मला वाटतं सांगत होते की आंबेडकरांच्या शेवटी शेवटी कधी रमाताईंना कसा उपवास घडायचा आणि घरामध्ये कधी अन्नही शिजायचं नाही, हेही मी वाचले, अनुभवले. मात्र हे सगळं करत असताना बाबासाहेबांचं जे पुस्तकावरचं प्रेम होतं मित्रांनो, ते इतकं अद्वितीय होतं की जेव्हा भारताची राज्यघटना लिहायचं काम चालू होतं आणि ती राज्यघटना चालू ते ड्राफ्टिंग चालू असताना पुस्तकाचे संदर्भ लागायचे, वेगवेगळी पुस्तकं आणावं लागायची. मग जेव्हा भारताच्या संसदेत असलेली पुस्तकं कमी पडायची तेव्हा बाबासाहेबांच्या घरून त्यांच्या खाजगी संग्रहालयातली पुस्तकं आणली जायची. म्हणजे थोडक्यात बाबासाहेबांच्याकडे अत्यंत मोठा खाजगी असलेला जगातला सगळ्यात उत्तम आणि मोठा संग्रह हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता. म्हणजे थोडक्यात माणसं विनाकारण मोठी होत नाहीत. ताईंनी रमा मातेने त्याग केला म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले. आणि मग अशातून जर का आपण काय करायचं असेल तर अशा ह्या व्यक्तींच्याकडे बघितलं पाहिजे, त्यांचा आदर्श समोर घेतला पाहिजे, त्यांचा आदर्श यांच्यात उतरलेला आहे आणि यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे आणि हे काम चालू केलं पाहिजे. आंबेडकर चळवळ म्हणजे तरी काय? मी मगाशी आमच्या मित्राशी बोलत होतो. आंबेडकर चळवळ म्हणजे फक्त हातात भगवा झेंडा घेणं नव्हे. आंबेडकर चळवळ म्हणजे मी बाबासाहेबांचा फॉलोअर असं म्हणणं नव्हे किंवा मी त्यांच्या धर्माचा आहे असं म्हणणं नव्हे. माझं स्वतःचं म्हणणं आहे की माझ्यासारखा माणूस सुद्धा आंबेडकर चळवळीचा एक भाग आहे. जेव्हा जेव्हा कोणताही माणूस तो विचाराचा झेंडा हातात घेऊन पुढे जाईल ना, तो आंबेडकर चळवळीचा प्रणेता आहे असं मी समजतो. आणि म्हणून आपण सर्वजण या आंबेडकर चळवळीचे प्रणेते होऊया आणि आजच्या ह्या आपल्या ह्या कार्यक्रमातून एक शिकून जाऊ की कोणीतरी कोणासाठी तरी त्याग केल्याशिवाय काहीतरी घडत नाही. आणि या लोकांनी आपल्या आयुष्यामध्ये तो त्याग केलेला आहे आणि म्हणूनच आपण त्यांचा आज सत्कार केलेला आहे. योग्य माणसाचा सत्कार आपण आज केलेला आहे. योग्य व्यक्तीचा नावाचा सत्कार, योग्य लोकांचा सत्कार हे आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. या प्रसंगी आपण सर्वांनी मला बोलवलं, माझ्याविषयी चार चांगले शब्द आपण बोलला. मला माहीत नाही मी ते सगळे शब्द साठी पात्र होतो किंवा नाही, पण कधी कधी कार्यक्रमात थोडंसं जास्तही बोललं जातं, आपल्याला माहिती आहे. पण मित्रांनो एक सांगतो, पण मित्रांनो सांगतो, एक आयुष्यात काय असतं तर एक शायर फार छान म्हणतो, तो असं म्हणतो, अच्छा हुआ की ये दिल सिर्फ सुनता है, अगर बोलने वाला होता तो सच में कयामत आ जाती. अशा ह्या आजच्या ह्या प्रसंगी आपण सर्वांनी मला बोलवलं, सन्मानित केलं आणि ह्या ज्येष्ठ व्यक्तींचा सत्कार करण्याची संधी मला दिली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. असेच कार्यक्रम आपण करत राहावे. आपल्या या कार्यक्रमासाठी सुद्धा आमच्या शुभेच्छा. धन्यवाद.